आपल्या या बीड जिल्ह्याची आता मागासले पण दूर करायचं आहे हा बीड जिल्हा ऊस तोड मजूर पुरवणारा जिल्हा नाही तर ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून आपल्याला करायचा उमेदवार म्हणतोय की मी शेतकरी पुत्र आहे मी म्हणलं मी सुद्धा कृषी मंत्री आहे मलाही बघावं लागेल की हा नेमका शेतकरी पुत्र कशाची शेती करतो आणि अशा चंदन तस्कराला या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने मत द्यावं का न द्यावं ही नक्की मी बीड जिल्ह्याची जनता विचार करेल आजची ही सभा विजय संकल्प सभा या विजय संकल्प सभा नाही तर विजयावर शिक्कामोर्तब करणारी ही आजची सभा आहे आणि विजयावर शिक्का मोर्तब करणारी ही सभा बीड जिल्ह्याच्या विकासाची गॅरंटी घ्यायला देशाचे पीएम आणि बीड जिल्ह्याची गॅरंटी घ्यायला आमची भगिनी तिचं नाव ही पंकजा मुंडे आहे म्हणजे शॉर्ट केलं तर ती सुद्धा पीएम म्हणजे या दोन गॅरंट्या या बीड जिल्ह्याच्या विकासाला मायबाप जनतेला आज मिळणार आहेत म्हणूनच आजची सभा ही विजय संकल्प सभा नाही तर विजयावर शिक्कामोर्तब करणारी ही सभा खर तर आज मोठ्या अंतकरणानं या पालक जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं ना। खर ना तर आदरणीय मोदी साहेब आल्यानंतर माई खातातात घेऊन स्वागत करणं अगेन्स्ट प्रोटोकॉल होईल पण बीड जिल्ह्यातल्या या मायबाप जनतेच्या वतीनं आपल्या या जिल्ह्यात आदरणीय मोदी साहेबांचं या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्यानं मनपूर्वक स्वागत करतो आदरणीय आठवले साहेबांचं सुद्धा या बीड जिल्ह्याच्या मातीत आपण अनेकदा आलात आज आपलं पुन्हा एकदा मी या ठिकाणी स्वागत करतो ही निवडणूक बीड जिल्ह्याच्या दृष्टीनं बीड जिल्ह्याच्या विकासाच्या मुद्द्यावर लढवणं जाणं आवश्यक आहे आपल्याला माहिती आहे की आपला हा बीड जिल्हा जो कायम मागासलेला जिल्हा म्हणून ओळख आहे आपला हा बीड जिल्हा ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळख आहे आपल्या या बीड जिल्ह्याची आता मागासले पण दूर करायचं आहे हा बीड जिल्हा ऊस तोड मजूर पुरवणारा जिल्हा नाही तर ऊस उत्पादकांचा जिल्हा म्हणून आपल्याला करायचा आहे आणि याच्यासाठी खऱ्या अर्थानं हे कसं होऊ शकतं हे मला जर एका पत्रकाराने विचारलं तर मी त्याला सांगितलं आदरणीय अनेक मान्यवर लोकप्रतिनिधी याला साक्षीदार आहेत की गोदावरीचं हे खोरं आपलं एकशे बासष्ट टी एम खोरं आहे ही तूट भरून काढायची असेल पश्चिमेकडे वाहून जाणार समुद्रातलं पाणी नाशिकला आणून नाशिकचं पाणी पाणीवाडीला आणून चायकवाडीचं चा पाणी माजलगावला आणून माजलगावचं पाणी तांदळवाडीला लिफ्ट करून तांदळवाडीहून धनेगाव पासून ते बोरणापर्यंत पर्यंत या ठिकाणी ग्रॅव्हिटीनं पाणी आणायचं असेल तर खऱ्या अर्थानं ती परिस्थिती आपल्या बीड जिल्ह्यात बदलू शकेल आज आपल्याला पाण्याची गरज आहे या बीड जिल्ह्याचा भौगोलिक इतिहास कदाचित समोरच्या उमेदवाराला माहित नसेल या बीड जिल्ह्यामध्ये फक्त एक लाख त्र्या हेक्टर जमीन जवळजवळ आठ लाख हेक्टर जमीन ही आहे वर्षातून आम्ही फक्त एकदा पीक घेतो म्हणून सत्तर टक्के या बीड जिल्ह्यातली लोक सहा महिने विस्थापित होतात आणि आपला जिल्हा सोडून आपली माती सोडून दुसऱ्याच्या शेतामध्ये आपल्या मनगटाच्या ताकदीवरती ऊस तोडतात हा प्रकल्प जर पूर्ण झाला या प्रकल्पाला महायुती सरकारने तत्वता मान्यता दिली आहे एक लाख सतरा हजार कोटी रुपये या प्रकल्पाला लागणार आहेत याच्यात पन्नास टक्के केंद्र सरकार उचलणार आहे पंचवीस टक्के राज्य सरकार उचलणार आहे आणि उर्वरित जपानच्या सरकारकडून या ठिकाणी कर्ज म्हणून या प्रकल्पाला मिळणार आहेत आणि हा प्रकल्प पाच वर्षाच्या आत पूर्ण करायचा असेल तर आजच्या या विजय विजयमो सभेच्या माध्यमातून मोदी साहेब ज्या देशाने ठरवलंय तिसऱ्यांदा या देशाचं प्रधानमंत्री करायचं त्यांच्या पाठीमाग आपल्या जिल्ह्याचं विकासनभू नेतृत्व म्हणून पंकजा जाईला या जिल्ह्याचं खासदार म्हणून त्यांच्या पाठीमाग आपल्याला खंबीरपणाने उभं करण्यासाठी पाठवायचं त्याच्याशिवाय हा विकास होणं शक्य नाही आज आपल्यापैकी अनेक जण बावनकुळे साहेब म्हणले की आपण बावनकुळे साहेब म्हणले की आता टीका करायला वेळ नाही समोर टीका करायला मुद्दा नाही ही खरी गोष्ट आहे इथं अनेक मान्यवर नेते उद्यापासून आपल्या विरोधात प्रचाराला यायलेत आणि आपल्या विरोधात प्रचाराला येत असताना काल काय मंडळी येऊन गेली आता मी सभेत बोललो होतो की समोरचा उमेदवार म्हणतोय की मी शेतकरी पुत्र आहे मी मी सुद्धा कृषी मंत्री आहे मलाही बघावं लागेल की हा नेमका शेतकरी पुत्र कशाची शेती करतो कशाची शेती करतो कशाची कशाची चंदन तस्कराला। या बीड जिल्ह्याच्या मायबाप जनतेने मत द्यावं का न द्यावं ही नक्की बीड जिल्ह्याची जनता विचार करेल म्हणून आपलं मत वाया घालू नका आज आपल्याला खऱ्या अर्थानं पंकजा ताईंना ऐतिहासिक मताधिक्यानं विजयी करायचं आहे जेवढ्या मताची लीड जास्त असेल तेवढा केंद्रातून पैसा आपल्या आप बीड जिल्ह्याच्या विकासासाठी सुद्धा येईल आजची ही सभा मोदी साहेबांची योगेश्वरी नगरीमध्ये आहे ही होत असताना आज व्यासपीठावर ते नाहीत पण एक केंद्रीय मंत्री व्यासपीठावर आहेत त्यांच्या समोर या ठिकाणी सांगतो की आमचा आणखीन एक रेल्वेचा प्रश्न आहे तो म्हणजे घाटनांदुर हो ते आंबाजोगाई जोडायचा ते सुद्धा ते सुद्धा प्रश्न येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात या ठिकाणी पूर्ण करणार हे पंकजा ताईची गॅरंटी आहे पीएम म्हणून आपल्या जिल्ह्याच्या आणि पी एम साहेबांची देशाचा विकास करायची गॅरंटी आहे म्हणून आज जास्त बोलणार नाही इथून पुढचे पाच दिवस मतदानाचे जे राहिलेले आहेत हे पाच दिवस एक एक मत जे आज सभेला आलंय आणि एक एक दहा दहा मत जे तुमच्या घरचे आपल्या घरी आहेत त्या सगळ्यांच मतदान आपली लेख अनुक्रमांक एक पंकजा गोपीनाथ मुंडे चिन्ह कमळ समोरचं बटन दाबा आणि ऐतिहासिक मतांनी ताईंना दिल्लीच्या सर्वभौम सभागृहात पाठवा ही कलकली विनंती करतो इथंच थांबतो खूप खूप धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र